नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र विधानसभेचे पडघम वाजायला सुरुवात झाली. येत्या दहा बारा दिवसात आचारसंहिता लागेल आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सत्ता पुन्हा येणार की महाविकास आघाडी यंदा बाजी मारणार हे स्पष्ट होईल. लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहिल्यानंतर महाराष्ट्रात बदल हा होणारच हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. राजकीय विश्लेषक असतील, ज्येष्ठ पत्रकार असतील, काही राजकीय पुढारी असतील, कार्यकर्ते असतील, हे कॉन्फिडेंटली सांगतायत की महाविकास आघाडीची सत्ता येऊ शकते. मात्र महायुतीच्या मंत्र्यांशी किंवा महायुतीच्या आमदारांशी, समर्थकांशी जर का चर्चा केली तर त्यांचा देखील फुल कॉन्फिडन्स असल्याचं दिसतंय. टक्कर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी दोघातच होणार हे सांगायला कोणा भविष्यकाराची गरज नाही. मात्र महाराष्ट्रात एक तिसरी आघाडी देखील होऊ घातली आहे. बच्चू कडू असतील, राजू शेट्टी असतील, प्रकाश आंबेडकर असतील किंवा मनोज जरांगे समर्थक अपक्ष आमदार किंवा अपक्ष उमेदवार असतील, या सगळ्यांची मिळून तिसरी आघाडी होण्याची शक्यता आहे. आणि त्यांना एम I am तसेच इतर जे काही छोटे छोटे पक्ष आहेत ते जर का मिळाले तर महायुती आणि महाविकास आघाडीसमोर आव्हान उभा राहील का अशी चर्चा आता सुरू झाली. तिसरी आघाडी म्हणजे महायुतीला फायदा हे आजपर्यंतचं गणित या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा महायुतीचं सरकार आलं किंवा भाजप सेना युतीचं सरकार आलं तेव्हा तेव्हा ही जी तिसरी आघाडी नावाचे जे काही छोटे छोटे घटक पक्ष आहेत ते घटक पक्ष एकत्र आले आणि त्यांनी जर का फटका दिला असेल तर तो फक्त आणि फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षाच्या उमेदवारांनाच. राज ठाकरे यांचा प्रयोग देखील यापूर्वी झालेला आहे. राज ठाकरेंचे तेरा आमदार एकाच वेळी निवडून आले होते, मात्र ते केवळ शिवसेनेचे मतं खाण्यासाठी उमेदवार उभा करतात हा मॅसेज जेव्हा लोकांना क्लिअर झाला त्यानंतर राज ठाकरे यांचा उनापुरा फक्त एक आमदार निवडून येऊ शकला. त्याला देखील बरीच मेहनत घ्यावी लागली होती. त्यामुळं यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात नेमकं काय चित्र दिसणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचा जो नॅचरल अलायन्स आहे त्यामध्ये अजित पवार हे अद्यापही डायजेस्ट झालेले नाहीत, रुळलेले नाहीत. अजित पवार यांच्या स्वभावाचा आणि भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे सेनेतील मंत्र्यांचा ताळमेळ अद्याप जमत नाहीये. तानाजी सावंत असतील किंवा इतर काही मंत्री असतील यांच्यावर अजित पवार यांची खप्पा मर्जी आहे. तर अजित पवार यांच्यासारख्या माणसाबरोबर काम करायचं म्हणजे बाहेर आल्यानंतर उलटी झाल्यासारखा अनुभव येतो, ही वाक्य आहे तानाजी सावंत यांची. त्याच्यामुळं महायुतीमध्ये सगळंच काही आलबेल आहे अशी परिस्थिती नाही. महाविकास आघाडीमध्ये देखील वरवर चित्र एकदम छान सुंदर दिसत असलं तरी देखील मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर न केल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या मनामध्ये खदखद आहे. ही खदखद काँग्रेस आणि शरद पवारांनी तात्पुरती दूर केलेली असली तरी देखील निवडणुका जाहीर झाल्यानंतर ही खदखद पुन्हा उफाळून येऊ शकते हे नाकारता येत नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये बच्चू कडू असतील किंवा राजू शेट्टी असतील अथवा प्रकाश आंबेडकर असतील यांचा सर्वेशाम महाराष्ट्रावर प्रभाव नाहीये. बच्चू कडू हे विदर्भातल्या एक दोन जिल्ह्यामध्ये त्यांची संघटना प्रभावशाली आहे, त्यांचे एक दोन आमदार प्रत्येक वेळी निवडून येतात. राजू शेट्टी हे यापूर्वी स्वतःच्या जीवावर अपक्ष म्हणून खासदार निवडून आलेले आहेत. तसंच प्रकाश आंबेडकर हे देखील स्वतः अनेक वेळा खासदार झालेले आहेत, पण आमदारकीच्या निवडणुकीत या तिघांनाही फारसं यश मिळालेलं नाही. आता मनोज जरांगे पाटील यांचा जो काही मराठा आरक्षणाचा विषय आहे आणि त्यांचे आणि प्रकाश आंबेडकर यांचे असलेले सौहार्दपूर्ण संबंध पाहता ते जर का अपक्ष उमेदवार उभा करणार असतील तर ही तिसरी आघाडी स्ट्रॉंग होऊ शकते. त्यांना जर का एम आय एमचं मुस्लिम मतदानाचा एक गठ्ठा पाठिंबा जर का मिळाला तर हा प्रयोग निश्चितपणे महायुती आणि महाविकास आघाडीला धडकी भरवणारा ठरू शकतो. पण जो इतिहास आहे तो इतिहास तिसऱ्या आघाडीचा अत्यंत काळाकुट्ट आहे, फार काही चांगला नाही. एकूणच या सगळ्या परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचं पारडं कुठंतरी जड दिसतंय. लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार किंवा काँग्रेस आणि उबाठाने जो काही परफॉर्मन्स दिला तो पाहिल्यानंतर निश्चितपणे महायुतीच्या पोटात खड्डा पडलेला आहे. महायुतीचे उणेपुरे अठरा सुद्धा खासदार निवडून आले नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये जर का पुन्हा सत्तेवर यायचं असेल तर काही ना काहीतरी तिसरी आघाडी म्हणा किंवा थर्ड फ्रंटच्या ऐवजी काही अपक्ष लोक उभा राहतात का, काही नाराज हे तिकडे पाठवून आपली मतं खाण्यासाठी किंवा समोरच्याची मतं तोडण्यासाठी उपयोगी पडतात का, या सगळ्यांच्या युक्त्या प्रयुक्त्या लावणं सुरू झाले. अद्यापही शरद पवार यांच्यासमोर सगळ्यात कडवं आव्हान आहे ते देवेंद्र फडणवीस यांचं. म्हणजे शरद पवारांनी एकनाथ शिंदे, अजित पवार या सगळ्यांना गृहीत धरले, त्यांची ताकद, त्यांचा आवाका देखील शरद पवारांना माहिती आहे. पण देवेंद्र फडणवीस हा माणूस ऐनवेळेस काहीही करू शकतो, कुठल्याही पद्धतीनं गेम प्लॅन करू शकतो आणि आपलं जे सत्तेवर येण्याचं स्वप्न आहे ते धुळीस मिळवू शकतो, याचा पूर्ण अंदाज हा शरद पवारांना आहे. त्यामुळं ही तिसरी आघाडी झाली तर तिसऱ्या आघाडीमध्ये कोण असणार आहे, तिसऱ्या आघाडी कुणाची मतं खाणार आहे, तिसऱ्या आघाडीत खरोखरच तेवढी ताकद असणार आहे का, याचा अंदाज स्वतः पवार देखील घेत आहेत. या सगळ्या घटना घडामोडी पाहिल्यानंतर महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या दिवाळीनंतर जे सरकार येईल ते सरकार महायुती किंवा महाविकास आघाडीचं येईल याबद्दल कोणीही ठामपणे सांगण्यास तयार नाहीये. तिसरी आघाडी ही तारक ठरणार की मारक ठरणार हे तिसऱ्या आघाडीच्या उमेदवारांच्या यादीनंतर आणि त्यांच्यातील जागा शेअरिंगनंतर लक्षात येईल. आपली नजर असणारच आहे. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.